रसिक श्रोते हो, बोध रामकथा बोध रामकथेचा या ग्रंथाचा आठवा भाग आज आपण पाहणार आहोत. दीनवाणी मुद्रेने हात जोडून रत्नाकर नारदांना म्हणतो, महाराज, तुमचा जो कोणी प्रभू म्हणता किंवा ज्याचा तुम्हाला आश्रय आहे तो मला माफ करेल का? माझ्यासारख्या पाप्याला जवळ करेल का? स्मितहास्य करून नारद म्हणतात, अरे बाबा, तो निर्गुण निराकार आहे. त्याच्याजवळ राग, लोभ, द्वेष, मत्सर, क्रोध काही काही नाही. तो पुण्यवंतांना जवळ करतो आणि भक्तांना जवळ करतो. त्याच्याजवळ भेदभाव असत नाही. तो भक्तवत्सल आणि कनवाळू आहे. फक्त त्याला तुला जवळ करावे लागेल. देशी तेव्हा घेशी, संत म्हणतात, त्याप्रमाणे तो तुला नक्की जवळ करेल. केवढाही पापी असला तरी त्याची भक्ती केली की तुझ्या सगळ्या पापापासून तू मुक्त होशील. मग महाराज, मला काय करावे लागेल? रत्नाकर विचारतो. तेव्हा नारद त्याला सांगतात, तू एक चित्त होऊन रामनामाचा जप कर. मनातले सगळे भाव बाजूला ठेव. रामाच्या नामाने तुझे चित्त शुद्ध होईल. तू अजिबात काळजी करू नकोस. तुला तो प्रभू काही काळाने भेटेल, तेव्हा तुझे चित्त शुद्ध झालेले असेल. तुझी नामसाधना परमोच्च पदावर तुला नेऊन ठेवेल आणि तुला त्या परमात्म्याची, परब्रह्माची ओळख होईल. तुझा आत्माच परमेश्वर आहे, प्रभू राम आहे, याचे ज्ञान तुला होईल. साधूच्या या बोलल्यावर त्याचा विश्वास बसला. पुन्हा त्याने महर्षींचे पाय धरले. महाराज, आपण मला शिष्य म्हणून स्वीकारावे अशी माझी प्रार्थना आहे. नारदांनी त्याला रामनामाची दीक्षा दिली, पण साधी अक्षरे सुद्धा त्याला उच्चारता येत नव्हती. त्याच्या रोजच्या परिपाठातला मरा हा शब्द उलटा म्हणायला सांगितला. मरा मरा व मारा हा त्याच्या जीवनाचा व्यवहारातला शब्द होता, तो त्याला सहज म्हणता आला.
सूचना प्रमाण मानून त्याने मरा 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 या शब्दाचा अंगीकार केला. मरा मरा या शब्दाचा जप सुरू केला. यातूनच पुढे बरोबर राम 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 असे तो म्हणू लागला. एका वृक्षाखाली त्याने आसन टाकले. पापाच्या मुक्तीसाठी श्रीराम प्रभू आपले सर्वस्व मानून नाममंत्र जप करू लागला. राम राम राम. एकतर पूर्वसुकृताशिवाय संत भेटत नाहीत आणि भेटले तर त्यांच्यातील संतत्वाचा परिचय व्हावा लागतो. नुसता परिचय होऊन चालत नाही, त्या संतांची गुरुची कृपा व्हावी लागते. रत्नाकराच्या बाबतीत अगदी हेच घडले आणि नारदासारख्या गुरुंनी त्या भक्तीच्या परमोच्च पदावर त्याला बसवले. त्याचा निरोप घेतला आणि ते मार्गस्थ झाले. संत म्हणतात, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी. जीवनात अनेक प्रकारचे परिवर्तन होत असते. काहींचे सकारात्मक तर काहींचे नकारात्मक परिवर्तन असते. रत्नाकराच्या परिवर्तन राम या शब्दाने सुरू झाला. रत्नाकराचे परिवर्तन रामायणासारखा महान ग्रंथ निर्मितीसाठी होता असेच म्हणावे लागेल. रामनामात रत्नाकर एकरूप झाला. मोह, माया, दंभ, स्वार्थ, प्रतिष्ठा, अहंकारासारख्या षड्रिपुणा त्याने जीवन बाह्य केले होते आणि अंतिम सत्य असलेल्या प्रभू कृपेसाठी त्याची आराधना सुरू झाली. या रत्नाकराच्या कथेवरून आपण एक बोध घेतला पाहिजे की दुसऱ्यावर केलेले उपकार स्मरणाचा काळ आता संपलेला आहे. स्वतःची पत्नी, मुले सुद्धा त्याला साह्य होऊ शकत नाही. हा कळीचा महिमा आहे. आनंदात सगळे जवळ येतात, संकटात सगळेच लांब करतात. राजकारणात सुद्धा एखाद्या नेत्याच्या पाठीमागे जीवाची बाजी लावून प्रेम करणारे, सभेची पालं गोळा करणारे बाजूला फेकले जातात आणि व्यासपीठावरून अपशब्द वाप वापरणाऱ्यांना हे तत्वहीन नेते डोक्यावर बसवतात. एक लक्षात ठेवा, जरूर मदत करा, पण त्याला उपकार म्हणू नका. त्याला रत्नाकर तरी कसा अपवाद असणार. जय श्रीराम.